श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक 23 व 24. श्लोक 23वा. बहु काम धंद्यामध्ये धाव घेसी, किती नाव रूपा जगी मिरवीसी, कशाला तुला उंट घोडे नगारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अर्थ आहे, तू अनेक उद्योगांमध्ये व्यस्त होऊन राहतोस, नावारूपाला येऊन जगात मिरवत राहतोस. तुला हे उंट घोडे नगारे हे सर्व वैभव कशाला हवंय? त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? समर्थ येथे मनुष्य स्वभावाचं वर्णन करत आहेत. पुष्कळ धनसंपत्ती मिळवावी अशी मनुष्याची कामना असते. त्याप्रमाणे तो नानाविध उद्योगही करीत असतो, नोकरी करत असतो, जोडधंदा म्हणूनही अनेक उद्योग करत राहतो. केवळ धनसंपत्ती मिळवणे व त्या संपत्तीच्या जोरावर नावारूपाला येणे ही त्याची मनीषा असते. जन्माला आल्यानंतर पोट भरण्यासाठी धंदा उद्योग करणे यात वावगही काही नाही, किंवा संतांनी सुद्धा धनसंपत्ती न मिळवता निष्क्रिय बसून राहावं असा उपदेशही केलेला नाही. हाजरा नावाचे एक गृहस्थ रामकृष्णांच्या जवळ येऊन राहिले होते. एरवी आपल्या शिष्यांना भक्तीचा उपदेश करणारे रामकृष्ण हाजरा आपल्या कुटुंबाचा भार दुसऱ्यावर सोपवून आल्याबद्दल त्याला रागे भरत असत. तेव्हा जन्माला आल्यावर आपला भार दुसऱ्यावर टाकणे हे उचित तर नाहीच, परंतु सदा सर्व काळ केवळ धनाच्या मागे लागणे हीही गोष्ट योग्य नाही. आपल्या पोटापुरते धन अवश्य मिळवावं, पण अति हव्यास मात्र योग्य नाही. कारण अति हव्यासापोटी आपल्या कामना पूर्ण करून घेण्यासाठी मनुष्य मग मार्गामार्गांचा विचार करत नाही. धन मिळत असेल तर अयोग्य मार्गाचाही अवलंब करतो. तेव्हा आपण आपल्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. विदुरांनी महाभारतात म्हटलेलं आहे, किम नु मे स्यात् इदम कृत्वा किम नु मे स्याद अकुर्वतः इति संचित्य कार्याणि प्राज्ञः कुर्वीत मानव. हे करून माझं काय बरं होईल आणि हे न करता माझं काय होईल असा विचार करून शहाण्या माणसाने कार्य करावं अथवा करू नये. म्हणजेच विवेक जागृत असावा, परिणामाचा विचार करून कार्य करावं. मनुष्य धनाच्या मागे धावत असतो, तसेच कीर्तीच्याही मागे धावत असतो. आपलं नाव व्हावं, आपल्याला लोकांनी मान द्यावा अशी त्याची सुप्त इच्छा असते. नास्ति कीर्ती समम धम नास्ति कीर्ती समम धनम असं तो मानतही असतो, त्यातही काही गैर नाही. परंतु वपुर्याती श्रियो यांती यांती सर्वेपि बांधवाः कथा सारे ही संसारे कीर्तिरेव स्थिरा भवेत. देह जातो, वैभव जाते, सर्व बांधव सुद्धा जातात, म्हणजे मृत्यू पावतात. आणि मग क्षणभंगुर अशा या जगात कीर्तीच फक्त स्थिर असते.
देह नाहीसा झाला तरी कीर्ती अजरामर होत असते. आज हजारो वर्षे उलटली तरी श्रीराम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम व कैकेयी दुष्टबुद्धीची म्हणून त्यांची कीर्ती टिकू नये. पण कीर्तीचा लोभ ठेवून त्यासाठी प्रयत्न करणे हा योग्य मार्ग नव्हे. आपले काम निष्कामपणे करीत राहिले तर कीर्ती आपोआपच मिळणार आहे. जी गोष्ट धनाची तीच गोष्ट कीर्तीची. कीर्ती मिळवण्याच्याही अतिहव्यासापोटी मनुष्य योग्य मार्गापासून ढळू शकतो. समर्थांच्या काळी उंट, घोडे, पालख्या यांचा उपयोग वाहने म्हणून केला जात असे. आता ऐश्वर्याचे प्रदर्शन करण्याच्या त्याहूनही कित्येक पद्धती निर्माण झालेल्या आहेत. नुसते बंगले, गाड्या, भरजरी कपडे, दागदागिने एवढ्यावरच गोष्टी मर्यादित राहिलेल्या नाहीत. तर तो आपली धनसंपत्ती पाण्यासारखी कशी खर्च करतो यावरही त्याची कीर्ती अवलंबून राहते. एकूण अतिकीर्ती मिळवण्यासाठी अति पैसा कसा मिळेल याच्या मागे लागून शेवटी सर्वनाश होण्याची वेळ येते. अति तेथे माती ही म्हण प्रसिद्धच आहे आणि म्हणूनच अति सर्वत्र वर्जयेत असं म्हटलेलं आहे. म्हणून समर्थ सांगत आहेत की अति पैसा किंवा कीर्तीच्या मागं लागू नको. आपलं ऐश्वर मिळवण्याची, आपले ऐश्वर मिरवण्याची मनीषा बाळगू नकोस, कारण या सर्व गोष्टी नश्वर आहेत. अविनाशी असे परमात्मपद प्राप्त व्हावे अशी इच्छा असेल तर हरे राम या सोप्या मंत्राचा जप कर. श्लोक 24वा. म्हणे देश माझे भूमी गाव वाडे, शिबिकासनी बैससी उंच लोडे, कसा उंच तू मंच की लोळसी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. हा देश माझा, ही जमीन माझी, हे गाव माझं, हा वाडा माझा असं तू म्हणत असतोस. लोड तक्के घेऊन तू पालखीत बसून मिरवतोस, उंची मंचकांवर लोळत असतोस. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? मनुष्य जन्माला आला की त्या मुलाला कळायला लागल्यापासून घरातच त्याला माझेपणाचे शिक्षण मिळते. सुरुवातीला माझे डोळे, माझे हात, नंतर अशनम्मे वसनम्मे, खाऊ माझा, कपडे माझे असं आई वडील, आजी आजोबा त्याला शिकवत असतात. त्यातूनच त्याचा मीपणा व माझेपणा वाढत जातो. मग सुरुवातीला खाऊ व कपड्यांपुरता मर्यादित असलेल्या माझेपणाला लग्न झाल्यावर माझी बायको, माझी मुलं, माझे बांधव असं मोठं स्वरूप प्राप्त होतं. ज्या घरात राहतो ते घर माझं, ज्या देशात राहतो तो देश माझा, माझी जमीन, अशा माझेपणातून हक्काची प्रवृत्ती जागृत होते. सर्वांवर सत्ता चालवण्याचे वेडच लागते. धनाच्या जोरावर सारे वैभव आपल्या पायाशी घेऊन येतो. उंची ऐशारामाच्या गोष्टीमध्ये रमून जातो. समर्थ म्हणतात, बरे खावे, बरे जेवावे, बरे लिहावे, बरे नेसावे, समस्ती बरे म्हणावे ऐसी वासना. त्या बरेची व्याख्या कोणी करावी? गरीबाला अन्न वस्त्राची ददात असते म्हणून तो दुःखी असतो, पण जो श्रीमंतीत लोळत असतो तोही समाधानी असतो का?
त्यालाही त्याच्याकडे काही कमतरता आहे याचीच जाणीव होत असते. पायी फिरायला लागते म्हणून सायकल हवी, मग स्कूटर हवी, मग चारचाकी हवी. या सर्व गोष्टी पैसा असल्याशिवाय होणार नाहीत. मग जास्तीत जास्त धन कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न करायचा, जास्त धन मिळवायचे, जास्त सुखसोयी मिळवायच्या. हे दुष्टचक्र थांबतच नाही. बरं, ज्या सुखसोयी मिळवल्या त्यांचा उपभोग घ्यायला पैसा मिळवण्याच्या व्यसनापुढे वेळच नाही. ऐशारामाच्या गोष्टी घरात आणि हा पैसा मिळवायला बाहेर. घोडा, गाडी, लोड, तक्के, घर, दार यामध्ये मनुष्य सुखाचा शोध घेत असतो. परंतु कबीर म्हणतात, भूप दुखी अवधूत दुखी, दुखी रंक विपरीत, कहे कबीर ये सब दुखी, सुखी संत मनजीत. या जगामध्ये राजा दुःखी आहे, संन्यासी दुःखी आहे, दरिद्र दुःखी आहे व त्याच्या उलट धनिक सुद्धा दुःखीच आहे. कबीर म्हणतात की ज्यांनी आपले मन जिंकले ते ते पवित्र हृदयाचे संत सज्जन मात्र सुखी आहेत. याचं भाषांतर बघूया. रावरंक संन्यासी सारे दुःखी धनिकही येथे, सारे दुःखी एक सुखी जो जिंकी संत मनाते. सारेच इथे दुःखी दिसतात, कारण ते सुख बाहेरील वस्तूच शोधत असतात आणि बाह्य गोष्टी तर नाशिवंत असतात. त्या नाशिवंत गोष्टीतून अक्षय सुख कसं मिळेल? दुखिया मुवा दुःख कौ, सुखिया सुख कौ झुरी, सदा आनंदी राम के जिनी, सुख दुःख मेले दुरी. दुःखी लोक दुःखामुळे मेले, सुखाची इच्छा करणारे सुखाच्या चक्रात जळून गेले. जे रामाचे भक्त आहेत ते सांसारिक सुख व दुःख दूर करून सदा आनंदात राहतात, म्हणजेच द्वंद्वातीत होतात. याचे एक भाषांतर बघूया. दुःखी मरतो दुःखाने अन सुखी मरे सुखाने, सुखी असे त्रैलोक्य गाई राम मंत्र मुखाने. सुख दुःख या सापेक्ष कल्पना आहेत. सुख म्हटलं की दुःखाची कल्पना त्याबरोबर येतेच. सुखविरहित दुःख वा दुःखविरहित सुख असत नाही. तेव्हा खऱ्या सुखाची प्राप्ती हवी असेल तर ते बाह्य गोष्टीतून मिळवण्याचा प्रयत्न सोडून द्यायला हवा. वृत्ती अंतर्मुख करायला हवी. या सर्व गोष्टी राममंत्राने साध्य होतात, म्हणून समर्थ राममंत्र उच्चारण्याला महत्त्व देत आहेत. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आज इथंच थांबूया.